नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिकेच्या प्रस्तावित प्रभाग रचनेविरुद्ध दाखल झालेल्या 9 हरकतींवर आज प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या अध्यक्षतेखाली सुनावणी घेण्यात आली. या सुनावणीला नगरपालिकेचे प्रशासक व मुख्याधिकारी विनोद जळक, नगररचनाकार रणजितसिंह गायकवाड आणि कार्यालयीन अधीक्षक साधना पवार उपस्थित होते. सुनावणी दरम्यान नगरपालिकेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते निलेश माने यांच्या गटातर्फे ॲडव्होकेट आदिराज माने यांनी युक्तिवाद केला, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्या वतीने ॲडव्होकेट राजगोपाल द्रविड यांनी आक्षेप मांडले. सुनील माने यांनी लेखी स्वरूपात म्हटले की प्रभाग रचना करताना आवश्यक लोकसंख्या व इतर निकषांचा योग्य विचार करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर इतर वैयक्तिक हरकती घेणाऱ्यांनी स्वतंत्रपणे त्यांचा युक्तिवाद केला. प्रांताधिकारी कार्यालयाकडून सर्व हरकतींचा गांभीर्याने विचार केला जाणार असून कायद्यानुसार योग्य निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. अंतिम प्रभाग रचना लवकरच जाहीर होणार असून त्यानंतर रहिमतपूर नगरपरिषदेच्या निवडणूक प्रक्रियेला गती मिळणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.